नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी सातव्या आठवड्यामध्ये सहा स्पर्धक नॉमिनेट झालेत. यामध्ये वर्षाताई, अंकिता, आर्या, वैभव, अभिजित दादा सावंत आणि निकिता आंबोळी अशा सहा स्पर्धकांचा समावेश आहे. आता या सहा स्पर्धकांपैकी कोण आहे strong, कोण आहे weak, लोकांचा सपोर्ट कोणाला किती असू शकतो? आता या सहा सदस्यांपैकी पहिल्यांदा वर्षाताई. बघा, वर्षाताईंचा बिग बॉसच्या घरामध्ये सध्या तरी जास्त असा गेम दिसत नाही, परंतु टीम बीचे समर्थक वर्षाताईंना नक्कीच मदत करतील. गेल्या वेळी डीपी दादाला त्यांनी नॉमिनेट केले, त्यामुळे टीम बीचे सदस्य थोडेसे वर्षाताईंवरती नाराज होते, परंतु यावेळी वर्षाताईने डीपी दादांना सेव्ह केले, त्यामुळे साहजिकच टीम बीचे समर्थक आणि वर्षाताईंचे जे काही चाहते आहेत ते वर्षाताईंना नक्कीच सपोर्ट करतील. मला असं वाटतं की वर्षाताई या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये थोड्याशा strong असतील. यानंतर अंकिता. अंकिताबद्दल सांगायचं झालं तर अंकिता गेल्या वेळी आणि यावेळी सुद्धा ती नॉमिनेट आहे. गेल्या वेळी वोटिंग लाईन बंद होत्या, त्यामुळे कळू शकलं नाही की अंकिताला कशा प्रकारे लोकांचा सपोर्ट मिळेल, पण यावेळी अंकिता थेट नॉमिनेट आहे. पण मला असं वाटतं की अंकिताला आहे ना या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सगळ्यात जास्त लोकांचा सपोर्ट असू शकतो, त्यामुळे अंकिता सुद्धा ही या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत strong असणार आहे. त्यानंतर आर्या. आर्याचं सांगायचं झालं ना तर आर्याचं गेम नेहमीच तळ्यात मळ्यात राहिला आहे. आर्याचा गेम असा व्यवस्थित उठून दिसत नाही. कधी ती स्ट्रॉंगली काही मुद्दे मांडते, मात्र काही ठिकाणी मुद्दा नसताना सुद्धा ती मुद्दा काढण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे हे कुठेतरी लोकांना पटत नाही. त्यामुळे असं वाटतं की आर्याचा नेमका गेम कुठे चाललाय असं तळ्यात मळ्यात, त्यामुळे लोकसुद्धा तळ्यात मळ्यातच आर्याच्या बाबत विचार करताना नक्कीच दिसतील की हिला वोटिंग करायची की नाही. त्यामुळे मला असं वाटतं ना की या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत आर्या ही थोडीशी weak असू शकते. यानंतर वैभवबद्दल सांगायचं झालं तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सर्वात weak कंटेस्टंट असेल तो म्हणजे वैभव चव्हाण, कारण वैभवचा असा कुठलाही वैयक्तिक गेम अजूनसुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळाला नाही. त्यामुळे वैभव मला असं वाटतं की या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सगळ्यात weak कंटेस्टंट असेल. यानंतर अभिजित दादा सावंतचं सांगायचं झालं, अभिजित दादा प्रत्येक वेळी नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत नॉमिनेट होतो आणि प्रेक्षक त्याला भरभरून वोट करून त्याला सेव्ह करतात. तर असंच काहीसं या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सुद्धा होणार आहे. अभिजित दादाला पुन्हा एकदा त्याचे चाहते आणि टीम बीचे समर्थक त्याला भरभरून वोट देतील अशी अपेक्षा आहे आणि अभिजित दादा सुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत खूप strong कंटेस्टंट असेल. यानंतर सहावी कंटेस्टंट आहे ती म्हणजे निकिता आंबोळी. मित्रांनो, निकिता आंबोळी हिचा गेम तुम्हाला माहीत आहे.
काल संग्रामदादाने सांगितलं नाही का, कोणी करो वांदा कोणी करो निंदा, परंतु आमचा कॅमेरा समोर येणेच हाच आमचा धंदा आहे. अशा पद्धतीने निकी कंटेंटसाठी काही करेल, बिग बॉसच्या घरामध्ये राहण्यासाठी ती काही करेल आणि मला असं वाटतं की ती बिग बॉसच्या घरातील एक टॉप कंटेस्टंट आहे, त्यामुळे ती सुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत strong कंटेस्टंट असणार आहे. तर मला असं वाटतं की वर्षाताई, त्यानंतर अंकिता, अभिजित दादा आणि निकी हे 4 कंटेस्टंट मला आत्ता तरी थोडेसे strong वाटत आहेत. बाकी आर्या आणि वैभव हे 2 कंटेस्टंट थोडेसे वीक वाटत आहेत. आता बघू उद्या वोटिंग ट्रेंड कशा प्रकारे आपल्यासमोर येतात, परंतु मला हे 4 कंटेस्टंट थोडेसे strong वाटतात आणि आर्या आणि वैभव हे थोडेसे या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत वीक वाटतात. तर तुम्हाला काय वाटतं, या 6 कंटेस्टंटपैकी कोण आहे strong, कोण आहे वीक, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आणि तुमचा सपोर्ट कोणाला असेल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.